हॅलो मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली घ आणि च ह्या व्यंजनांची बाराखडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत छ ते न ह्या व्यंजनांची बाराखडी. आजच्या व्हिडिओमधील पहिलं व्यंजन आहे छ. छ, छा, छी, छी, छू, छू, छे, छै, छो, छौ, छम, छह. छ नंतर येतो ज. ज व्यंजन. ज, जा, जी, जी, जू, जू, जे, जै, जो, जौ, जम, जह. ज व्यंजनानंतर येते झ व्यंजन. झ, झा, झी, झी, झू, झू, झे, झै, झो, झौ, झम, झह. झ नंतर त्र हे व्यंजन येते. त्र, त्रा, त्री, त्री, तृ, तृ, त्रे, त्रै, त्रो, त्रौ, त्रम, त्रह. त्र व्यंजनानंतर येते ट. ट, टा, टी, टी, टू, टू, टे, टै, टो, टौ, टम, टह. ट व्यंजन नंतर येते ठ. ठ, ठा, ठी, ठी, ठू, ठू, ठे, ठै, ठो, ठौ, ठम, ठह.
ठ व्यंजन नंतर येते ड. ड, डा, डी, डी, do, do, day, डै, डो, डौ, डम, डह. ड व्यंजन नंतर येते ढ. ढ, ढा, ढी, ढी, ढू, ढू, ढे, ढै, ढो, ढौ, ढम, ढह. ढ व्यंजन नंतर येते न व्यंजन. न, ना, नी, नी, नू, नू, ने, नै, नो, नौ, नम, नह. आपण बघितला न बाणाचा. न नंतर येतो तो आता त. त, ता, ती, ती, तू, तू, ते, तै, तो, तौ, तम, तह. त व्यंजन नंतर येते ते थ हे व्यंजन. थ, था, थी, थी, थू, थू, थे, थै, थो, थौ, थम, थह. थ नंतर येते द हे व्यंजन. द, दा, दी, दी, दू, दू, दे, दै, दो, दौ, दम, दह. द व्यंजन नंतर येते ध हे व्यंजन. ध, धा, धी, धी, धू, धू, धे, धै, धो, धौ, धम, ध.
आजच्या व्हिडिओमधील शेवटचं व्यंजन आहे ध नंतर येतो न नळाचा. न, ना, नी, नी, नु, नु, ने, नै, नो, नौ, नम, नह. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प ते ज्ञ या व्यंजनांची बाराखडी. तोपर्यंत बाय.
Goodbye.